तांबाटी, गोरठण, डोणवत, डोणवत ठाकूरवाडी, वनवठे, आजिवली या गावांमध्ये नुकताच शिवसेनेच्या शाखांचे उद्घाटन मोठ्या धूमधडाक्यात पार पडल्या. यावेळी खासदार संसदपटू श्रीरंग बारणे हे आवर्जून उपस्थित होते. कर्जत मतदारसंघातील सेनेचे नेते उपजिल्हा प्रमुख महेंद्र शेठ थोरवे यांच्यासह सहसंपर्क प्रमुख विजय पाटील, तालुका प्रमुख उमेश गावंड, भाई शिंदे, एच आर पाटील, जनार्दन थोरवे, उत्तम परवळकर आदींसह मोठ्या संख्येने सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आजिवली येथे मुस्लिम कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश झाला. शिवसेनेत जात धर्म मानले जात नाही असे आवर्जून खासदार बारणे यांनी नमूद केले.
शिवसेनेमध्ये तुम्हाला निश्चितपणे सन्मानाची वागणूक मिळेल, सन्मान मिळेल, सर्वांचा आदर होईल, अनादर कुणाचा होणार नाही. शिवसेना एकमेव पक्ष असा आहे या भारतामध्ये. अनेक जण जातीवादी टीका करतात शिवसेनेवरती, परंतु शिवसेना जाती विरो विरहित असलेला एकमेव देशातला पक्ष आहे. त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. शिवसेनेमध्ये सर्व जाती धर्माची मंडळी आहेत, कुणाला देखील जात विचारली जात नाही, जातीहून पदाधिकारी केला जात नाही. शिवसेनेमध्ये सन्मानाची वागणूक मिळते. आज जर आपण पाहिलं, शाबीर शेख सारखा एक कडवा शिवसैनिक या राज्याचा मंत्री झाला. अनेक पदाधिकारी शिवसेनेचे असे आहेत की ते इतर समाजाचे आहेत, परंतु त्यांना सन्मान मिळतो.